नमस्कार मी तानाजी ओनखंडे बहुजन समाज पार्टी जत विधानसभा अध्यक्ष दोन हजार पंचवीसमध्ये ज्या जत जतनगरपालिकेचे जतनगरपालिकेची निवडणूक निवडणूक आलेली आहे या जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट हा तिन्ही गट म्हणून एकदम चांगल्या पद्धतीने व एकदम ताकदीने लढवत लढत आहे आणि काँग्रेस आणि भाजपच्या जर उमेदवारांचा जर आपण विचार केला तर आमच्या आघाडीचे आघाडीचे सर्व उमेदवार एकदम हुशार आणि एकदम चांगले पूर्ण जनतेशी नाळ असलेले पूर्ण उमेदवार आहेत बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्हावरती वार्ड नंबर चार मध्ये आमचे दोन नगरसेवक आहेत आणि बा, बाकीचे जे नगरसे बाकीचे नगरसेवक आहेत जत मध्ये ते पूर्ण घड्या चिन्हावरती आहेत आमचे आमचे बहुजन समाज पार्टीचे फक्त हत्ती चिन्हावरती आमची निवडणूक आम्ही लढत आहे येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या संयुक्त संयुक्त आघाडीने जत शहराचा पूर्ण कायापालट कायापालट एकदम चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे ही बहुजन समाज पार्टीची पूर्ण विचारधारा आहे बहुजन समाज पार्टीची विचारधाराधारा ही शाहू आंबेडकर विचारधारा आहे आपली बहुजन समाज पार्टी काम करते बहुजन समाज पार्टी पार्टीच्या वतीने जे आमचे वॉर्ड नंबर चारचे दोन उमेदवार दिले ते एकदम दमदार उमेदवार आहेत व आम्हाला वॉर्ड नंबर चार मधून चांगला प्रतिसाद दाबत आहे व आमच्या आघाडीमधून नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत शिंदे सरकार यांना पण जतच्या जनतेने एकदम चांगल्या पद्धतीने बहुमताने निवडून द्यावे व बहुमताने त्यांनी निवडून येणार आहेत एवढं बोलतो समजो नमस्कार जत निवडणूक जत परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने या, या नगरपालिका निवडणुकीसाठी आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण ही निवडणूक लढवत आहोत या नगराध्यक्ष या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे आघाडीचे उमेदवार म्हणून माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांना घोषित केले आहे आणि याची सूचना आणि माहिती यापूर्वीच राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांनी आपल्या आपल्याला सूचना व माहिती मीडिया बंधूसमोर दिलेली आहे त्याचबरोबर वार्ड नंबर चारमध्ये बहुजन समाज पार्टीने राखीव कॅटेगरीमधून संतोष रमेश साबळे त्याचबरोबर सर्वसाधारण महिला म्हणून तस्मीन जिलाने जमादार यांना उमेदवार म्हणून मैदानात उतरवले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बहुजन समाज पार्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांना या, या निवडणुकीमध्ये चांगले वातावरण असून गेले पस्तीस ते चाळीस वर्षाचा त्यांचा सामाजिक राजकीय व प्रशासकीय अनुभव त्याचबरोबर त्यांनी यापूर्वी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून त्याचबरोबर पंचायत समिती सभापती आणि सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे त्याचबरोबर त्यांना माजी आमदार विलासराव जगताप यांचं सहकार्य त्याचबरोबर मार्गदर्शन आणि तम्मानगोडा रवी पाटील साहेब यांचे साथ व सहकार्य यामुळे आणि आमच्या बहुजन समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे साथ या सर्वांच्यामुळं भविष्यामध्ये ज शहरामध्ये जनहिताचे व धोरणात्मक निर्णय घेणे हे अगदी सोपे व चांगल्या पद्धतीने त्याच्यावर काम होणार आहे आणि ज शहराचा विकास होण्यास मदत होणार आहे यापूर्वी जची नगरपालिका ही काँग्रेसच्या हातामध्ये होती लोकांनी काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून दिला होता परंतु गेल्या पाच ते सात वर्षामध्ये काँग्रेसचा बेशिस्तपणा व काँग्रेसचा जो अना अनागोंदी कारभार आहे आणि जो भ्रष्टाचारी कारभार आहे तो जनतेने बघितलेला आहे त्याचबरोबर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी यांची जे हवाहवाई आणि जी आश्वासने आहेत हे आज जनता बघत आहे आणि त्यांची विकासाच्या मुद्द्यावरून जी आज व्यक्तिगत लेवलवर जे टिका टिप्पणी आहे आणि त्याच्यामुळे जनतेमध्ये त्यांच्या बाबतीतसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निराशा आहे आणि एकंदरीत ह्या दोन्ही काँग्रेस आणि बी जे पीला जत शहरातली जनता आता मत देणं किंवा नगरपालिकेची सत्ता देण्याच्या मूडमध्ये नसून आमच्या आघाडीला बहुजन समाज पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना उद्धव ठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीला चांगलं वातावरण असून आम्हाला निश्चितच यामध्ये यश मिळणार आहे आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत संतोष रमेश साबळे आणि तस्मीन जमादार वार्ड क्रमांक चारमध्ये त्यांना लोकांचा चांगला पाठिंबा आणि समर्थन दिवसेंदिवस मिळत असून या ठिकाणी आमचे ज शहरातले आघाडीचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे धन्यवाद